Hello, good morning, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता सकाळचे 6:30 वाजल्या झालं आमचा योगा करून. मॅडम येत नाही आहे आमची, आम्हीच करत आहोत. आता झाल्यानंतर कोणी गवतावर फिरून राहिलेलं आहे. Welcome to नाही
Sunita Wankhade
<laughs> Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. हा, आता रुही, मी, प्रांजू आम्ही जात आहोत थोडं कुठे फिरायला, कपडे पाहायला आईचं आहे ना?
नाही. नाही.
आता राखीचे पैसे भेटले आहेत आईला, म्हणून घेत आहोत.
नाही, नाही, नाही. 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 आता नाही जायचं.
चला, आता आम्ही जात आहोत.
नाही नाही नाही.
डॅडा काम करत आहे.
नाही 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 नाही.
अशी कोण बोलते? बोलत नाही, चांगले बोलायचं ना मग.
नाही जाणार आहे.
जाना नाही है क्या?
नाही.
मग आम्ही रुई आम्ही कपडे घ्यायला आलो आहो. कपड्याचा थानामधून पीस, थानातले पीस घेतले आहेत. दे बाबाला रू. बाप्पा बाप्पा, किती लाड येऊन राहिला रुईले बाबाचा. खूप लाड येत आहे ना? बापरे बापरे बापरे, खूप लाड करत आहे. झोपू दे बाबाला, झोपू दे. रुईचे आजोबा झोपले आहेत, लवकर आले आज. झोपू दे मग बाबाला. आता झाडं खूप वाढलेले आहेत, त्याची थोडीशी कटिंग करते साईड साईडने. खूप झालेले आहे, दाटून गेले आहेत इथे. चला आता थोडीफार कटिंग करून घेते. आता खालच्या झाडांची झाली कटिंग करून. आता पाहूया थोडंसं इथल्या पण झाडाची थोडीफार कटिंग करावं लागणार. आता वाजत आहे 4:30. आज गणेश चतुर्थीचा उपवास आहे आम्हा सर्वांना. आता रुईच्या आजोबाला नाही, रुईच्या आजोबा आज लवकरच आले. मी मगाशी गेली होती शुगर चेक करण्याकरता जेवणाच्या आधी आणि जेवणानंतर पण केलं शुगर. कॉर्पोरेशनच्या दवाखान्यामध्ये 10 रुपयामध्ये काम होऊन जातं. आता रिपोर्ट मंडेला बोलावला आहे रिपोर्ट करता. मी आणि प्रांजू आणि रुही आता आम्ही कपडे घेण्याकरता गेलो होतो. मला भाऊबीजमध्ये, सॉरी, राखीमध्ये पैसे आले होते, कैलाशनी टाकले होते.
तर मी माझ्याकरता एक कुर्ती घेतली आणि प्रांजूकरता एक कुर्ती घेतली आणि एक पैजामाचा कपडा आणि कुर्तीचा कपडा पण घेतला. दोघींसाठी दोन कुर्त्या घेतल्या, कारण भाऊबीज किंवा राखीच्या पैशांचे मी कपडेच घेतो, कारण ते आठवण राहते मग, नाही तर खर्चातच चालले जातात. त्यांनी 1000 रुपये टाकले होते कैलाशने, तर आम्ही आणलेले आहेत कपडे दोघींकरिता आणले मी. प्रांजूकरता एक कुर्ती घेतली आणि माझ्याकरता, आणि मग पैजामाचा कपडा वगैरे घेतला. आता प्रांजू स्वयंपाक करत आहे. चला, इथलं पण आता वरचं थोडंसं साफसफाई करून घेते.